तर घटना बदलण्याच्या आरोपांवरून केंद्रीय मंत्री Nitin Gadkari ंनी Congress वर निशाणा साधलाय. Congress नं ऐंशी वेळा संविधान तोडण्याचं पाप केलं अशी टीका गडकरींनी केली. तसंच विरोधकांकडे टीका करण्यासाठी मुद्दे नाहीत म्हणून भाजपचे चारशे खासदार निवडून आले की संविधान बदलणार असा अपप्रचार केला जातोय असंही गडकरी म्हणाले.
आतापर्यंत ऐंशी वेळा बाबासाहेबाची घटना तोडायचं पाप कोणी केलं असेल तर Congress पक्षाने केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर राजीव गांधींचं भाषण व्हिडिओ सगळीकडे व्हायरल आहे की आम्ही घटना बदलवू, पण आमच्याबद्दल अपप्रचार करून लोकांच्या मनात विष घालवून पुन्हा एकदा Congress पार्टी आपल्या कामावर मतं मागू शकत नाही. आणि म्हणून जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.